सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात कोणत्याही स्वरूपात घरपट्टीतील वाढ मान्य केली जाणार नाही. आधी या वाढीतील पारदर्शीपणा पालकमंत्री, खासदार, आमदार यांच्या संयुक्त बैठकीत सिद्ध करावा. तोवर वाढीव घरपट्टीची बिलं लोकांना पाठवू नयेत, अशी स्पष्ट सूचना खासदार विशाल पाटील यांनी आज महापालिका आयुक्तांना केली. मनपा क्षेत्रातील विविध प्रश्नांवर आढावा घेण्यासाठी आज खासदार पाटील यांनी बैठक घेतली. त्यात वाढीव घरपट्टीचा विषय केंद्रस्थानी होता. महापालिका क्षेत्रातील नागरिकांना कोणत्याही स्वरूपात भुर्दंड लागला लागता कामा नये. घरपट्टीच्या करात वाढ करताना तुम्ही लावलेल्या निकषाचे लोकांना आकलन झालं पाहिजे. अन्यायकारक घरपट्टीचे बिल आले आहे अशा लोकांच्या तक्रारी आहेत. त्या तक्रारींचं योग्य पद्धतीने निरसन झालं पाहिजे. त्याआधी महापालिकेने घेतलेला घरपट्टी वाढीचा निर्णय पारदर्शी आहे का हे तपासावं लागेल. त्यासाठी प्रशासनाने लोकप्रतिनिधींसमोर त्याचा खुलासा करावा. तो योग्य वाटला तर पुढचा निर्णय घेता येईल. तोवर वाढीव स्वरूपातील बिलं लोकांना देऊ नयेत. सक्तीने वसुली तर अजिबातच सहन केली जाणार नाही, असा इशारा खासदार पाटील यांनी दिला. आयुक्त शुभम गुप्ता यांनी त्यांची ही मागणी मान्य करत वाढीव बिले दिली जाणार नाहीत अशी ग्वाही दिली. सध्या ऑनलाईन पद्धतीने ज्या नोंदी केल्या जात आहेत त्यात लोकांनी सहकार्य करावं. कर बुडवेगिरी करणाऱ्यांना चाप लावण्याचा महापालिकेचा प्रयत्न आहे. त्यासाठी सर्वांचं सहकार्य महत्त्वाचं आहे. नियमित कर भरणाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास यंत्रणेकडून होणार नाही, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. घरपट्टी वाढीचा निर्णय घेतला. भाडेकरावरील मालमत्तांबाबत वाद निर्माण झाला. त्याबाबत खासदार पाटील यांनी सविस्तर चर्चा केली. हा विषय संवादातून सुटला पाहिजे, त्याबाबत योग्य धोरण ठरवा असं त्यांनी सुचवलं. मटण मार्केटच्या बांधकामात काही तांत्रिक अडचणी आल्या आहेत, त्याबाबत चर्चा करण्यात आली. या विषयात तातडीने तोडगा काढून काम सुरू करावं अशी सूचना खासदार पाटील यांनी केली. उपायुक्त वैभव साबळे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते. वसंतदादा भवन येथे तक्रारी द्या. वाढीव घरपट्टीबाबत सांगली मिरज कुपवाड शहरातील मालमत्ताधारकांच्या अनेक तक्रारी आहेत. लोकांनी अशा तक्रारी वसंतदादा भवन या माझ्या कार्यालयात आणून द्याव्यात. त्याचं योग्य निरसन करण्यासाठी महापालिकेकडे पाठपुरावा केला जाईल, असं आवाहन खासदार विशाल पाटील यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.